न्यूज. नमस्कार, Attal Mat न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत आहे.
आजची पत्रकार परिषद ही पश्चिम विधानसभा मतदारसंघातील उमेदवार महाविकास आघाडीचे राजू शिंदे यांना पाठिंबा देण्यासाठी ही पत्रकार परिषद आहे. आता राजू शिंदे यांनाच पाठिंबा का? त्याचे कारण असे आहेत की सध्या असलेल्या या देशामध्ये जातीयतेचं, विषमतेचं जे काही वारं वाहत आहे, माणसा माणसामध्ये द्वेष निर्माण करणारं, समूहासमूहामध्ये द्वेष निर्माण करणारं, जाती जातीमध्ये तेढ निर्माण करणारं, मतासाठी मताचं ध्रुवीकरण करण्यासाठी हिंदुत्व आणि मुस्लिम अशा पद्धतीचे वाद निर्माण करणार, या गोष्टी राष्ट्राच्या हिताच्या नाहीत. या मुद्द्यावरती कोणी लढवू नये निवडणूक असं आम्हाला वाटतं. म्हणून महाविकास आघाडीची जी काही विचारधारा आहे ती धर्मनिरपेक्ष मताची विचारधारा असल्यामुळं त्या विचारधारेला पुढं घेऊन नेण्यासाठी आम्ही जे काही उमेदवार उभे केलेले आहेत राजू शिंदे त्यांना पाठिंबा द्यावा हे सांगण्यासाठी आजची भेट आहे.
आता तिन्ही मतदारसंघामध्ये आपली भूमिका काय असेल?
ती नंतरचा भाग आहे. आज आम्ही प्रामुख्याने फक्त पश्चिम विधानसभा मतदारसंघ यासाठी ही पत्रकार परिषद आयोजित केलेली आहे.
दादा, सर्व संघटना आपल्या पाठीशी राहतील का दलित?
बिलकुल राहतील. आतापर्यंत आमचा अनुभव आहे की आम्ही ठराविक माणसाचे आहोत. आपल्याला अनुभव आहे की आम्ही जेव्हा जेव्हा समाजाच्या हितासाठी म्हणून एक कॉल देतो किंवा एखादा कार्यक्रम देतो, मग तो आत्ता झालेला बौद्धांचा मोर्चा असेल किंवा फार पूर्वीपासून हा 2011पासून आम्ही आत्तापर्यंत सर्वांनी मिळून हाक दिली ती समाज हितासाठी दिलेली आहे, समाजावर होत असलेल्या अन्यायाच्यासाठी दिलेली आहे, त्याच्या विरोधात ती दिलेली आहे. म्हणून आमची जी विश्वासार्हता आहे याच्यावरती आम्हाला विश्वास आहे की आम्ही सत्कार्यासाठी आणि सर्वव्यापक असं सामाजिक हित लक्षात घेऊन कार्यक्रम देत असल्यामुळं या भूमिकेला लोक स्वीकारतील, याच्यात कुठले दुमत नाही.
दादा, पण पश्चिम मतदारसंघ हा राखीव आहे आणि सगळेच समाजाचेच उमेदवार उभे आहेत, काय वाटतं?
आता त्याच्याबद्दल असं आहे की विचारधारेचा प्रश्न असतो. आता इथं नुकताच विषय जो चर्चेला गेला तो असा की राखीव मतदारसंघ असल्यामुळं मी बौद्ध आणि निवडून मतं घ्यायचे म्हणलं तर मग मी हिंदू, अशा पद्धतीनं ज्या वागतात संजय शिरसाट काय, मग त्यांनी एक तर त्यांची भूमिका जाहीर करावी. एकीकडे आमच्या मिलिंद भाऊ म्हणल्याप्रमाणे ते हिंदू मतदारांना मूर्ख बनवतात आणि दुसरीकडे खाजगी त्यांचे जे काही जेवढे विधी आहेत ते बौद्ध पद्धतीनं करतात. मग तुम्ही नेमके बौद्ध की हिंदू? बाहेर मतं घेण्यासाठी हिंदू आणि घरात वागायसाठी बौद्ध, तर हा दुटप्पीपणा चालणार नाही. त्यांनी त्यांची भूमिका जाहीर केली.
त्यांना बाबासाहेबांनी दिलेले 22 प्रतिज्ञा मान्य आहे का नाही ते जाहीर करावं.
धन्यवाद.